नमस्कार मंडळी, तर आज आपण आमच्या गावाकडच्या पद्धतीने टोपल्यात कारलं वाफवून बनवतोय. हे कारलं फ्रीज बाहेर देखील 4 ते 5 दिवस छान टिकतं. प्रवासामध्ये सुद्धा हे कारलं तुम्ही घेऊन जाऊ शकता, खराब होत नाही, शिवाय अजिबात कडू लागत नाही, त्यामुळे मुलं देखील अगदी आवडीने खातात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी 3 ताजी कारली घेतलेली आहेत. हे बघा, तर ही कारली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर ह्या कारल्याच्या आपण फोडी करून घेऊया. तर अगोदर आपण कारल्याच्या फोडी करून घेऊया. तर इथे मी एका कारल्याच्या 3 फोडी करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने कारल्याच्या आपल्या फोडी करून झाल्या की हे कारलं आपल्याला असं मधोमध चिरून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने. आणि कारल्यामधल्या बिया काढून टाकायच्या. तर आपण कारल्याच्या बिया काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय कारल्यामधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कारल्यांच्या फोडी करून घेऊया आणि त्यामधल्या बिया देखील काढून टाकूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या कारल्यांच्या फोडी करून झालेल्या आहेत आणि त्यामधल्या बिया देखील काढून झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्या काढलेल्या बिया आपल्याला फेकायच्या नाहीयेत. यामधल्या ज्या निबर बिया आहेत ना, हे बघा, ह्या काढून टाकायच्यात आणि ह्या कोवळ्या बिया आपल्याला घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीच्या बिया आपल्याला घ्यायच्या नाहीत, ह्या काढून टाकूया. तर इथे तुम्ही बघू शकताय कारल्याच्या सगळ्या कडक बिया मी काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, तर ह्या कोवळ्या बिया आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि ह्या कारल्यामध्ये मीठ आणि हळद भरून घेऊया. तर इथे मी मीठ आणि हळद मिक्स करून घेतलेली आहे. आपण आता ही कारल्यांमध्ये भरून घेऊया.
तर मंडळी, माझा मसाल्यांचा कुठलाही व्यवसाय नाही बरं का, पण जर तुम्हाला गावच्या मसाल्यांची चव चाखायची असेल ना तर मी मसाले तुम्हाला नक्कीच देऊ शकेल. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता.
तर इथे आपल्या सगळ्या कारल्याच्या फोडीला मीठ आणि हळद लावून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला थोडी थोडीशी चिंच भरून घ्यायची आहे. तर इथे मी एक एक बुटूक चिंचेचं यामध्ये भरून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे आपल्या सगळ्या कारल्याच्या फोडीमध्ये चिंच भरून झालेली आहे. आपण आता ही कारली वाफवून घेऊया. तर आज आपण कारलं अशा वेताच्या टोकरीमध्ये वाफवून घेणार आहोत. हे बघा, जर तुमच्याकडे अशी टोकरी नसेल तर तुम्ही चाळणीमध्ये कारलं वाफवून घेतलं तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये आपण कारली भरून घेऊया.
तर इथे आपली कारली टोकरीमध्ये ठेवून झालेली आहे. आपण आता ही कारली वाफवण्यासाठी ठेवूया. त्यासाठी पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता यावर आपल्याला ही टोकरी ठेवून घ्यायची आहे. तर टोकरीमध्ये कारलं वाफवल्यामुळे काय होईल ना, आपण कारल्यामध्ये जे मीठ भरलेलं आहे ते वाफेमुळे त्याचं पाणी होईल आणि कडवटपणा कारल्याचा पूर्णपणे कमी होईल. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कारलं 5 ते 6 मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय कारल्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुरीचं टोक घालून बघायचंय. हे बघा, सुरीचं टोक आरामात आपलं कारल्यांमध्ये जातंय, म्हणजे आपली ही कारली चांगली वाफवून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही कारली थंड करून घ्यायची आहे. कारली आपली थंड होतात तोपर्यंत आपण कारल्याचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे यामध्ये घालायचे आणि शेंगदाणे छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे आपले शेंगदाणे छान असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप यामध्ये घालायचे आहेत आणि काप देखील आपल्याला सोनेरी रंगावर चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले खोबऱ्याचे काप चांगले सोनेरी रंगावर भाजून झाले की हे देखील आपण काढून घेऊया. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा इंच आल्याची मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, यामध्ये घालूया. आता हे लसूण आणि आलं देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं लसूण आणि आलं देखील चांगलं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. तर हे भाजलेलं सर्व साहित्य आपल्याला थंड झालं की मिक्सरमधून वाटून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा काळा मसाला यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर 1 गुळाचा खडा यामध्ये घालायचा आहे, म्हणजे आपल्या कारल्याला खूप छान अशी चव येईल. त्यानंतर मूठभर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे.
आता हा मसाला वाटत असताना यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. पाणी न घालता शक्य होईल तेवढा आपल्याला हा मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा मसाला छान असा फिरवून झालेला आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला कारल्याच्या कोवळ्या बिया घालायच्या. आता ह्या बिया आपल्याला मसाल्याबरोबर पुन्हा छान अशा फिरवून घ्यायच्या. तर इथे आपला हा कारल्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा कारल्यामध्ये भरून घेऊया. तर इथे आपली कारली देखील थंड झालेली आहेत. आपण आता यामध्ये मसाला भरून घेऊया. तर कारल्यामध्ये भरलेली ही चिंच आपल्याला काढायची नाहीये, असंच आपल्याला यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कारल्यामध्ये मसाला भरून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या कारल्यामध्ये मसाला भरून झाला की कारली आपण परतून घेऊया. त्यासाठी तव्यामध्ये मी पुन्हा 2 चमचे तेल घालतीये. त्यानंतर ही कारली आपण यामध्ये घालूया. आता ह्या तेलामध्ये आपल्याला ही कारली 4 ते 5 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही कारली छान अशी परतून झालेली आहेत. आता ही कारली फ्रीजच्या बाहेर देखील 4 ते 5 दिवस छान अशी आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही, कारण आपण मसाला वाटताना यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. हे कारलं तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही कारली काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.